ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सलमान खानच्या घराबाहेरील गोळीबार प्रकरणातला आरोपी अनुज थापनचा मृत्यू झालाय. पोलीस कोठडीत आरोपी अनुजनं गळफास लावत आत्महत्या केली. त्याला गोकुळदास रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. अनुजनं आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा दावा पोलिसांनी केला असून मृत्यू प्रकरणाचा तपास आता सीआयडीकडे वर्ग करण्यात आलाय.
त्याच्या वकिलांनी अनेक खळबळजनक आरोप केलेले. मुंबई उच्च न्यायालयात सुद्धा या विषयात पूर्ण घडामोड होते. नेमकं काय होतंय, अजूनपर्यंत अनुज थापनाचं पोस्टमॉर्टम झालं नाही, पण ते का झालं नाही, या सगळ्या गोष्टीसाठी अनुज थापना आणखीन सगळ्याच आरोपींचे वकील आपल्या सोबत आहेत. ॲडव्होकेट विकी शर्मा आहे. काय नेमका तुमचा आरोप आहे?
याच्यामध्ये कसं आहे, आठ मे तक त्याला पोलीस कस्टडी भेटली होती. याच्यामध्ये पोलिसांनी आपला बल आणि जोर जबरदस्तीसाठी इंट्रोगेशन केला आणि जे कायदेशीर होतो ते नाही केला, बिगर कायदेशीर केला. त्यामुळे बलमुळे आरोपीचा मृत्यू झाला आणि निधन झाला. त्यामुळे आम्ही आता एक रिटर्न ॲप्लिकेशन देणार इन्क्वायरीसाठी, इन कॅमेरासाठी, P M should be in camera. आणि आम्ही आणखीन एक ॲप्लिकेशन टाकणार आहे हायकोर्ट रिटमध्ये टू ट्वेंटी सिक्समध्ये. आम्हाला याच्यामध्ये इन्क्वायरी पाहिजे. लोकांना माहीत आहे की सलमान खान आहे जे आपला फायदामुळे बलचा प्रयोग करतो आणि त्या, त्याला कोणी पण हॅरेस केला.
नाही, तुम्ही तुम्ही अत्यंत गंभीर आरोप करता. तुम्ही एकीकडे म्हणतात की मुंबई पोलिसांनी बळाचा वापर केला, दुसरीकडे आता म्हणताय की सलमान खानने बळाचा वापर करून घेतला. नेमका काय मुद्दा?
सलमान खानने केला बळाचा वापर आणि आपला प्रभाव म्हणून सेलिब्रिटी त्यामुळे आणि त्याच्या डायरेक्शनवर पोलिसांनी बी फोर्सफुली त्याच्या अगेन्स्ट बलाचा वापर करून त्याच्या जे इन्व्हेस्टिगेशन केला इंट्रोगेशनमुळे, त्यामुळे तो एक्सपायर झालाय.
म्हणजे पोलिसांच्या मारहाणीत अनुजचा मृत्यू झालाय?
हा हो, त्यांनी काय प्रोसिजर प्रमाणे इंट्रोगेशन नाही केला, पण त्यांनी फोर्सफुली त्याला इंट्रोगेशन केला, त्यामुळे त्याला एक्सपायर झाला. कारण की तो यंग होता आणि फिट होता, असं नाही की त्याला काही बिमारी वगैरे त्या काय होती. त्याला थर्टी फक्त त्याच्या थर्टी टू इयर्स होता.
नाही, मग तुमचं काय म्हणणं आहे आता? म्हणजे की आता तुम्ही या विषयामध्ये तपास अधिकारी, तपास यंत्रणा यांना काय मागणी केली? कारण तातडीनं विशेष एसआयटीची नियुक्ती करण्यात आली आहे.
याच्यामध्ये कसं आहे, त्यांनी विशेष एस I टीची नियुक्ती केली, पण जे ऑफिसर नियुक्ती केली तो प्रॉपर नाही होता, त्यामुळे हा प्रकार घडलाय. नाहीतर हा प्रकार घडू नाही शकतो. कारण की इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, इंट्रोगेशन चालू आहे, त्याच्या दरम्यानच आरोपीचे मृत्यू जातो. याच्यामुळे कुठे ना कुठे पोलिसांनी दिसतो असा की बला, बलाचा प्रयोग केला, त्यामुळे आरोपी एक्सपायर झाला त्याच्यामध्ये.
व्हिडिओ जर्नालिस्ट आनंद प्रशांत बाग, news eighteen lokmat, Mumbai.